काही स्वागत काय सांगाल एका नवीन कार्यक्रमात
अ,
कशी तयारी केली?
अ, तयारीपेक्षा मी म्हणेन चला हवा येऊ द्याला मी बऱ्याच वेळा प्रमोशनसाठी आले होते. त्या जजच्या खुर्चीत एक आठवडा बसले आणि अ, पुन्हा एक स्पेशल काही शोज असले की आम्हाला बोलवलं जायचं. त्यामुळे एक तर निलेशचं त्यानिमित्ताने ट्युनिंग होतं आमचं चांगलं. आणि अ, जेव्हा हसताय ना हसायलाच पाहिजे हे जेव्हा निलेशने कॉल केला तेव्हा मला नवल वाटलं आणि खूप आनंद झाला की या शोचं मी चला हवा येऊ द्याला आम्ही कधीतरी मध्ये मध्ये असायचो किंवा अजून मी एक कॉमेडी शो केला, त्याला जज होते मी आणि मकरंद अनासपुरे, त्यालाही आम्ही कधीतरी मध्ये होतो तीन महिने. पण या शोला आम्ही पहिल्या भागापासून ह्या कार्यक्रमाचा हिस्सा आहोत. त्यामुळे याचा आनंद आम्हाला खूप होतोय की एकतर भरत माझ्याबरोबर आहे. भरत माझा अत्यंत आवडता ऍक्टर आहे. त्याने तर कॉमेडी भरपूर केलंय. मी फक्त रडले किंवा कॉमेडी सिनेमे केलेत, पण एक इमेज झाली आहे ती सिरियस सोशल सोज्वळ नायिकेची. तर ज्यावेळी मग मी निलेशला म्हटलं, माझा विचार केला, निलेशने सांगितलं नाही नाही आम्हाला खात्री आहे की तुम्ही खूप छान एन्जॉय कराल. आणि त्यांना एन्जॉय करणारे जज हवे होते आणि आम्हाला खोटं हसावंच लागत नाही. एवढे सुंदर ऍक्ट होतात, एवढे सुंदर करतात आणि यांचं टीमवर्क एवढं उत्तम आहे की ती वेळच आमच्यावर येत नाही आणि आम्ही खरोखर एन्जॉय करतो हा शो.
आम्हाला अशी टीप लागली आहे की तुम्ही सुद्धा स्किटमध्ये दिसू शकता, हे सरांकडनं कळलं, खरं आहे का हे?
येस, खरंय खरंय. आम्ही निलेशला आधीच सांगितलं होतं. निलेश म्हणाला पुढे कधीतरी छोट्या छोट्या गॅग्समध्ये तुम्ही लोक येऊ शकता. आम्हाला तो आनंद आहे स्टेजवर येऊन ते करण्यात. खरंच सांगते, एकसारखं त्या खुर्चीत बसण्यापेक्षा कधीतरी इथे येऊनही काम करण्यात मजा आहे.
बरं, आता आम्ही पाहतो पाहत होतो की रिहर्सलमध्ये ना तुमचं पण तुमची पण इनॅक्ट केलं जातं, की तु- तुमची एक मिमिक्री केली जाते, तर कसं वाटतं आपल्यावरचे विनोद ऐकताना?
खूप मजा येते. म्हणजे काय करतात, वाव, असंही मी करते का, हे करते आणि मी ते एन्जॉय करते. मला असं वाटतं की तेही आपल्याबद्दल मिमिक्री कोणाची करतात, मला असं वाटतं की ज्याचं नाव आहे, जो पॉप्युलर आहे त्याचीच मिमिक्री करतात. आमची मिमिक्री करतात म्हणजे हे आमच्यासाठी चांगलं चिन्ह आहे मी म्हणेन. आणि जे काही करतात ते आम्ही एन्जॉय करतो. कोणी फार लेवल घसरून कधी मिमिक्री करत नाही. त्यामुळे तोही एक या कॉमेडीचाच भाग आहे आणि आम्ही हसताय ना हसायलाच पाहिजे हे अगदी सार्थ ठरवतो सगळे.
बरं, निलेश सरांनी याआधी सुद्धा माहेरची साडी किंवा तुमच्याविषयी असं छान स्किटमधनं दाखवलं गेलं. ज्या वेळेला तुमच्या घरून पाहिलं जातं टीव्हीवरती, त्यावेळेला त्यांची कशी रिॲक्शन असते, त्यांना कसं वाटतं की तुम्ही केलेल्या एका इतक्या गाजलेल्या भूमिकेबद्दल असं छान वेगळ्या पद्धतीने ह्युमर दाखवून केलं जातं, तर त्यांची रिॲक्शन कशी असते आणि ते किती एन्जॉय?
हो. तेही तेवढेच एन्जॉय करतात. म्हणजे आम्हाला शॉक असतो. म्हणजे एकदा सागर कारंडे झाला होता, एकदा भाऊ कदम झाले होते. हे सगळे जण जेव्हा माहेरच्या साडीचे स्किट करतात त्यावेळी खरंच तिथे फुटायला होतं. म्हणजे कंट्रोल राहत नाही हसण्यावर की अरे अशा पद्धतीने माहेरची साडी होऊ शकतं. आणि ती रूपं त्यांची आणि म- जे फिमेल गेटअपमध्ये येतात, खूप एन्जॉय करतो, मजा करतात, मजा करतात.
बरं, या स्टेज जो या सेटअपचा एक भाग मायाची साडी सेंटर असा बनवलाय. जेव्हा तुम्ही पहिल्यांदा बघितलं हा भाग, काय फिलिंग होती तुमची?
इथेच तो आपलासा वाटला. खरं सांगते, एंट्री केल्या केल्या समोरचं नाव दिसलं आणि त्याचं एवढं डार्क छान त्याचं लेटरिंग केलेलं आहे की ते उ- ठसठशीत उठून दिसतं. त्यामुळे मला वाटलं, वा, माझ्याशी आयुष्याला जोडणारा हा सिनेमा इथे आहे. आणि प्रत्येकाच्या आठवणी म्हणजे डिझाईन करणाऱ्यांचं कौतुक आहे की अ, म- भरतच्या आठवणी आहेत, आमच्या भाऊच्या आठवणी आहेत, सगळ्यांच्या आठवणी या सेटवर आहेत आणि असा सगळा विचार करून हा डिझाईन केलाय. त्याबद्दल चॅनलचे, निलेशचे, सगळ्यांचे मी अभिनंदन करते मनापासून.
Thank you.
Yes, thank you.
Thank you.